भारतीय जनता पार्टीच्या वतीने संघर्षयोद्धा कार्यालयासमोर जितेंद्र आव्हाड यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून आमदार जितेंद्र आव्हाडांनी केलेली चूक अक्षम्य आहे, असा देखील आरोप करत भाजपाच्या वतीने आज गुरुवार दिनांक तीस मे रोजी दुपारी दोन वाजता कार्यालयासमोर त्यांनी आव्हाड यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष मस्के यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय? अरे, जितेंद्र आव्हाडांचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, जितेंद्र बाबासाहेब आंबेडकरांचा.
घोषणा द्या ना, घोषणा द्या.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? काल जितेंद्र आव्हाड यांनी चवदार तळ्यावरती जाऊन त्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलेला आहे. त्यांचा फोटो त्या ठिकाणी फाडण्याचं काम या जितेंद्र आव्हाड तथाकथित नेत्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. जितेंद्र आव्हाड हे सतत या ठिकाणी चर्चेत राहण्यासाठी, महापुरुषांचा अपमान सतत या ठिकाणी चर्चेत राहण्यासाठी ते करत असतात. आपण पाहताय की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खऱ्या अर्थानं देशाला घटना देण्याचं काम केलं. अशा मानवांचा या ठिकाणी महामानवांचा अपमान करणं ते शोभत नाही. फक्त राजकीय दृष्ट्या आपण चर्चेत राहावं या हेतूनं हा मनोरग्न माणूस सतत काही ना काही वैफल्यग्रस्त बोलत असतो आणि चर्चेत राहण्यासाठी खटाटोप त्यांची या ठिकाणी सुरू आहे.
काय मागणी करताय तुम्ही आता जितेंद्र आव्हाड?
जितेंद्र आव्हाड हे आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करत, मंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि एक जबाबदार व्यक्ती आहे. अशा माणसाला या ठिकाणी आमदार म्हणून राहण्याचा अधिकार नाही. राजीनामा या ठिकाणी घेतला पाहिजे, त्यांनी स्वतः दिला पाहिजे. अशी परिस्थिती, अशा महामानवांचा अपमान करणं अत्यंत चुकीचं आहे. ते बी चवदार तळ्यावर जाऊन त्या ठिकाणी त्यांनी तो अपमान केलेला आहे. म्हणून सर्व या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे तो त्या ठिकाणी खूप मोठं त्यांना दुःख झालेलं आहे. अशी हरासमेंट महामानवाची करणं हे चुकीचं आहे.